नमस्कार, मी दादा जनवाडे. साहित्यानंद प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या ऑनलाईन कवी संमेलनामध्ये मला निमंत्रित कवी म्हणून तुम्ही सर्वांनी, अर्थात साहित्यानंद प्रतिष्ठानचे जे संस्थापक आहेत ते विजय सर, त्याचबरोबर बेळगाव जिल्हा अध्यक्ष संतोष पाटील सर यांनी निमंत्रित कवी म्हणून बोलवलं आणि त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि सीमा भागाचे अतिशय प्रसिद्ध असे साहित्यिक प्रकाश काशीद सर आणि चंद्रशेखर जनवाडे सर यांच्यासोबत हे कवी संमेलन होत आहे आणि त्यात आम्हाला संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी आयोजकांचे आभार मानतो. कविता सामाजिक विषयावरची असावी असा एक मॅसेज संतोष पाटीलांनी केला होता आणि म्हणून मग मी शेतकरी आत्महत्या हा विषय निवडला आणि त्यावरची माझी एक रचना मी तर सादर करतो आहे. पण तत्पूर्वी एक त्या कवितेची थोडीशी पार्श्वभूमी अशी की मी स्वतः वृत्तपत्र क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं अनेक प्रकारच्या बातम्या रोजच्या रोज येत असतात. काही बातम्या अतिशय वेदनादायी असतात आणि शेतकरी आत्महत्या हा विषय तसाच एक खूप वेदनादायी आणि अतिशय मनाला खूप लागणारा आहे. अशीच एक बातमी मध्यंतरी आली होती की एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि त्यानंतर तालुका प्रशासन किंवा तहसील प्रशासन जे असतं ते प्रशासनाचे काही अधिकारी त्या शेतकऱ्याच्या कुटुंबियांकडे गेले आणि त्यांनी त्यांना एक मदतीचा धनादेश त्या दिला. आणि त्यावेळी झालं असं की त्या मुलग्याच्या हातामध्ये तो फोटो, जो वृत्तपत्रात आम्ही फोटो छापला होता, तो फोटो असा होता की त्या मुलाच्या हातामध्ये तो वडिलांचा फोटो आहे, ज्या वडिलांनी आत्महत्या केली तो वडिलांचा फोटो आहे आणि त्या फोटोच्या समोर ते धनादेशाचं पाकीट ते असं मुलाच्या हातात दिलं होतं. आणि त्यावेळी त्या मुलाच्या मनात काय आलं असेल हा विचार करून ही कविता मला सुचली होती आणि तीच कविता मी सादर करतोय. कवितेचं नाव आहे साहेब माझा बाप पण सेलिब्रिटी झाला. काय सांगू साहेब तुम्हाला, माझा बाप पण एका रात्रीत सेलिब्रिटी झाला. काय सांगू साहेब तुम्हाला, माझा बाप पण एका रात्रीत सेलिब्रिटी झाला. सरणावरती जळताना चक्क टीव्हीवरती दिसला. सरणावरती जळताना चक्क टीव्हीवरती दिसला. साहेब भेगा पडलेल्या त्याच्या जमिनीत, साहेब भेगा पडलेल्या त्याच्या जमिनीत त्या दिवशी मात्र नेते मंत्र्यांचा पूर आला आणि गर्दीतल्या कॅमेऱ्याने माझ्या बापाचा अंत्यविधी इव्हेंट करून टाकला. काय सांगू साहेब, टीव्हीवरची बातमी बघून, साहेब टीव्हीवरची बातमी बघून सारा गाव हळहळला आणि माझा बाप एका रात्रीत सेलिब्रिटी झाला. काय सांगू साहेब तुम्हाला, त्या दिवशी माझी माय ढसाढसा रडत होती. सांत्वनाची चर्चा तिच्या चक्क टीव्हीवरती रंगली होती. काय सांगू साहेब तुम्हाला, माझी माय त्या दिवशी ढसाढसा रडत होती. सांत्वनाची चर्चा तिच्या टीव्हीवरती रंगली होती. साहेब गोट्यातली गायसुद्धा उपाशीपोटी हंबरत होती.
तिचं हंबरणं पाहून माझा हुंदका दाटून आला. आणि खरं सांगतो साहेब तुम्हाला, माझा बाप पण एका रात्रीत सेलिब्रिटी झाला. एके दिवशी अचानक दारात लाल दिव्याची गाडी आली. एके दिवशी अचानक दारात लाल दिव्याची गाडी आली. गाडीतून आलेल्या चार चौघांनी फोटो काढायची तयारी केली. मला समोर उभं करून हातात धनादेशाचं पाकिट ठेवलं. साहेब, मला समोर उभं करून हातात धनादेशाचं पाकिट ठेवलं. ते पाकिट पाहून माझा जीव कासावीस झाला. आणि त्याच दिवशी साहेब, माझा बाप सेलिब्रिटी झाला. माझा बाप सेलिब्रिटी झाला. धन्यवाद.